शहरात अंमली पदार्थांच्या विरोधात पोलिसांच्या मोहिमेला यश मिळाले आहे. गोवंडी पोलिसांनी अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक केली असून त्यांच्या जवळून एमडी ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आलाय. शनिवारी रात्री गोवंडी परिसरात पोलिसांची नियमित गस्त सुरू असताना दोन व्यक्ती अंमली पदार्थ विक्रीसाठी परिसरात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचला आणि काही अंतर पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या झडतीत 26 ग्रॅम एमडी मॅफेड्रोन हा अंमली पदार्थ आढळून आला, ज्याची बाजार किंमत सुमारे 50,000 असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. महानगरातील अंमली पदार्थांचा पुरवठा थांबवण्यासाठी पोलिसांची कारवाई पुढेही सुरू राहील, असंही सांगण्यात आलंय. The police news bureau, Mumbai.